श्री शिवाय नमस्तुभ्यम. सकाळचे सात वाजलेले आहेत आणि वातावरण बघू शकता, इकडे सर्व पावसाचंच वातावरण झालेलं आहे. गरम पाणी पिऊन दिवसाची सुरुवात करते मी रोज. नंतर न माझी आणि क्रिशूची आंघोळ झाली, देवपूजा करायला घेतली. सकाळी आत्ता सध्या लवकर उठते कारण की टिफिन पण असतो, त्यामुळे सकाळी लवकर उठून घर वगैरे झाडून देवपूजा करून घेते मी. देवारा नाही आहे, घ्यायचं आहे आता, आहेत देवारा पण गावी आहे सध्या. तर मी इकडं माझे लग्नाचे जे थोडे देव आहे, गणपती, अन्नपूर्णा, बाळकृष्ण, हे थोडे देव जे लग्नात आलेले आहे कन्यादानामध्ये, मी तेच देव इकडे आणलेले, त्यामुळे देवारा नाही घेतला, पण मी लवकरच देवारा पण घेईल. हा रेणुका मातेचा फोटो आहे, माहूरला गेलेलो होतो आम्ही, तर तिथून घेतलेला होता मी. माहूरच्या रेणुका मातेचा फोटो आहे हा. हे जे नारळ आहे तर ते मंदिरात भेटलेलं नारळ आहे ओटी भरण्याचं, तर ते मी पूजेला ठेवलं तसंच. दिवा, अगरबत्ती आणि धूप लावून पूजा करून घेतली मी. कापूर जाळून घेतल्यानंतरनं आणि कापूर जाळल्यानंतर घरामध्ये कापराची वाफ दिली. नंतर म्हटले चला आता स्वयंपाक करू, तर काय स्वयंपाक करायचा, भेंड्या होत्या तर म्हटले भेंडीची भाजी करू आता. मग त्यामुळे भेंड्या स्वच्छ धुवून चिरून घेतल्या. सकाळी टिफिन असतो, त्यामुळे रोज टिफिनला कसली भाजी द्यावा हे पण सुचत नाही. तर भेंड्या काल शेजारच्या मावशींच्या मळ्यामधल्या या भेंड्या आहे, तर त्या काल मळ्यामध्ये गेलेल्या होत्या, तर मग मला पण थोड्या आणून दिल्या त्यांनी भेंड्या. तर म्हटले चला आज मग टिफिनला पण भेंडीचीच भाजी करू, आणि क्रिशूला पण भेंडीची भाजी खूप आवडते, त्यामुळे मग म्हटले आता भेंडी फ्राय करण्यापेक्षा साधी सिंपल हिरवी मिरची आणि लसूण टाकून फक्त आपण भेंडीची भाजीच करू. भेंडी सध्या वीस रुपये पावशेर चाललेली आहे. आमच्या इकडे तर वीस रुपये पावशेरच आहे. आता तुमच्या इकडं काय भाव आहे तुम्हाला कमेंटमध्ये सांगा भेंड्यांचा. आता मला तर काय फुकटच आलेली होती, शेजारच्या मावशीने मळ्यातून आणलेली होती, त्यामुळे. पण मी परवा गेलेले होते भाजीपाला आणायला, तर वीस रुपये पाव सांगितलेली होती भेंडी.
लसूण आणि हिरव्या मिरच्या बारीक अशा इथं चिरून घेतलेल्या आहे मी. नंतर न कढईमध्ये तेल टाकून जिरे, लसूण आणि हिरव्या मिरचीची फोडणी दिलेली आहे. हिरव्या मिरच्या कमीच टाकते मी थोड्या आणि थोडी हळद टाकलेली आहे, हळद थोडी चव येण्यासाठी. आणि नंतर न भेंड्या टाकून दिल्या. भेंडीची भाजी करताना मी त्याच्यामध्ये पाणी नाही टाकत, फक्त वाफेवरच होऊन देते. जास्त पाणी जर टाकलं तर ते थोडंसं असं गिजगिज वाटतं मला भेंड्या, त्यामुळे वाफेवर मस्त अशा मोकळ्या अशा वाफेवर शिजतात त्या. आणि भेंड्या मस्त अशा कवळ्या होत्या, त्यामुळे वाफेवर इतक्यात म्हणजे तीन ते चारच मिनिटात शिजल्या सर्व भेंड्या. जर निब्बर असल्या तर मग थोडंसं पाण्याचा शिपका मारावा लागतो. भाजी झालेली होती, मग एका साईडला पोळ्या करायला घेतल्या. मी जेव्हा पण पोळ्या करते ना तर घरचे तर म्हणतात का तुला काही पोळ्या वगैरे तर काही नीट येतच नाही आहे स्वयंपाकाच्या बाबतीत. आता तुम्ही व्हिडिओमध्ये बघून सांगा मला, मला पोळ्या येता की नाही आणि भाज्या वगैरे त्या जमता की नाही मला असं. यूट्यूब चालू करायचं तर मनात विचार आला का मी यूट्यूबवर नेमकं दाखवल तरी काय, तर स्वयंपाक कुकिंगचा चॅनलच मी निवडला, कारण की मला फेस न दाखवता व्हिडिओ बनवायचे, कारण की अजून घरी आणि हजबंडला तर माहीतच नाही मी यूट्यूब चॅनल चालू केलेलं आहे. त्यामुळे म्हटले फेस हाईड ठेवूनच आपण व्हिडिओ करू. कुकिंगचा कंटेंट मी यासाठी निवडला की म्हणजे आपण डेली जे स्वयंपाक करतो तर तेच आपण दाखवू शकतो. वेगवेगळ्या प्रकारच्या भाज्या, वेगवेगळ्या प्रकारच्या रेसिपीज, काही फूड्स वगैरे आपण बनवले तर तेही आपण व्हिडिओमध्ये दाखवू शकतो. त्यामुळे मी कुकिंगचाच कंटेंट निवडला आणि त्यामुळे माझं म्हणजे कुकिंगची आवड तर होतीच मला पहिल्यापासनं, तर यूट्यूबच्या माध्यमातून ती मी शेअर पण करू शकते, त्याचे व्हिडिओ बनवून मी दाखवू पण शकते. तर या गोष्टीचा तर आनंदच आहे मला. भाजी आणि पोळी झाल्यानंतरनं टिफिन भरायला घेतला. टिफिनला आता भेंडीची भाजी आणि पोळ्याच देणार होते मी.
सकाळी टिफिनला रस्सा भाजी पण देते मी कधी कधी, पण मग रस्सा भाजी दिल्यानंतर ना ते टिफिनमध्ये पडून जाते, ते बॅगेमध्ये सर्व तेल वगैरे बाहेर येतं. तर मी जास्त करून कमी तेलाच्याच भाज्या बनवते. पण जर रस्सा भाजी बनवली तर मग टिफिन वेगळा असतो, कारण की ह्या टिफिनमधून तेल वगैरे बाहेर येतं, त्यामुळे मग रस्सा भाजीला वेगळा टिफिन आहे आणि सुकी जर भाजी असली तर त्यासाठी मी हा टिफिन वापरते. त्याच्याचसोबत मी काकडी पण देते कापून, काकडी, बीट, टमाटर जे असलं ते आपलं. पण सध्या आता स घरात काकड्या होत्या तर म्हटले चला टिफिनला काकड्या पण देऊ. मग एक काकडी कापून एका टिफिनमध्ये सेपरेट दिली ती पण. तर पूर्ण टिफिन पॅक केला. नंतर न पॅक झाल्यानंतर ना कॅरी बॅगेमध्ये भरून मिस्टरांची टिफिनची बॅग आहे त्याच्यामध्ये टिफिन ठेवून देते मी. आणि एकीकडे हा बनाना शेक बनवलेला आहे मिस्टरांसाठी. रोज सकाळी बनाना शेक असतो. बनाना, बदाम, काजू, अक्रोड, मध आणि दूध टाकून हा ज्यूस मी बनवत असते ज्यूसरमध्ये. तर ह्या ज्यूसची तुम्हाला जर रेसिपी हवी असेल तर कालच्या व्हिडिओमध्ये मी शेअर केलेली, शॉर्ट्समध्ये बघू शकता. आणि एका साईडला मी चहा केला आणि एका साईडनी चहा झाल्यानंतरनं क्रिशूसाठी आणि माझ्यासाठी मी चहा गाळून घेतला. जर तुम्हाला माझा आजचा व्हिडिओ आवडला असेल तर नक्की माझ्या चॅनलला सबस्क्राईब, व्हिडिओला लाईक आणि कमेंट करा. Thank you.